स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. रन फॉर हर he tagline घेऊन आमदार Mahendra Thorve फाउंडेशन आणि विजयभूमी युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमानं काल रविवार दिनांक दोन मार्च रोजी Kanyathon दोन हजार पंचवीस या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचे हे चौथे वर्ष असून रन फॉर हर या संकल्पनेवर आधारित हा उपक्रम महिलांच्या शिक्षणाला चालना देण्यासाठी आणि त्यांच्या हक्कांसाठी आवाज उठवण्यासाठी आयोजित करण्यात आला. महिलांच्या आरोग्याविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी ही स्पर्धा अतिशय प्रभावी ठरली. यंदा या स्पर्धेत तब्बल तीन हजार विद्यार्थी आणि नागरिकांनी सहभाग नोंदवला. दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर मॅरेथॉन शर्यतींसह तीन किलोमीटर फन वॉक आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमात तरुणांसह विविध वयोगटातील महिलांनीही मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. महिलांचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य उत्तम राहावं, त्यांना नवीन संधी मिळाव्यात आणि समाजात त्यांची भूमिका अधिक मजबूत व्हावी, हा या स्पर्धेचा प्रमुख उद्देश आहे. आमदार Mahendra Thorve हे स्वतः देखील या मॅरेथॉनमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. दहा किलोमीटर गटात प्रवीण कांबळे आणि दामिनी चंद्रकांत पेडणेकर, पाच किलोमीटर गटात स्वराज देवानंद पाटील आणि प्रणाली उमेश सावंत, तर तीन किलोमीटर गटात मंगेश पारडी आणि धनश्री सुनील कराळे यांनी आपापल्या गटात प्रथम क्रमांक पटकावला. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना ते म्हणाले, कन्याथॉनच्या माध्यमातून भविष्यात ऑलिम्पिक स्तरावरील खेळाडू घडतील. तसंच आपल्या राजकीय प्रवासाचा उल्लेख करत दोन हजार चौदा मध्ये मला अपयश आलं, पण मी हार मानली नाही. दोन हजार एकोणीस मध्ये आमदार म्हणून निवडून आलो आणि दोन हजार चोवीस मध्येही तुम्हीच मला पुन्हा संधी दिली. त्यामुळे पराजय कधीच अंतिम नसतो, तो नव्या विजयाची सुरुवात असतो, असं थोरवे म्हणाले. यंदा Kanyathon स्कॉलरशिप पारितोषिकानं कुमारी सायली भोसले आणि कुमारी बेबी खातून यांना सन्मानित करण्यात आलं. महिलांच्या शिक्षणासाठी आणि सामाजिक उन्नतीसाठी त्यांनी दिलेल्या योगदानाचा सन्मान म्हणून हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय गायकवाड, कर्जत.